नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे सिरीजच्या दुसऱ्या दिवसापासून मित्रांनो. तर आज आहे डे 2. तर आज आपण बघूया म्हणी, शब्दसमूह, समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द. ओके, चला तर मग सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, शब्दसमूह आधी आपण बघणार आहोत, जे व्हिज्युअल्स थ्रू आपण या ठिकाणी बघणार आहोत. बघा, जो कशालाही घाबरत नाही त्याला काय म्हणतो आपण? निर्भय. न घाबरणार, निर्भय. जो कशालाच घाबरत नाही त्याला आपण निर्भय म्हणतो. या ठिकाणी फोटोमध्ये तुम्हाला दिसत असेल मित्रांनो. जो फार खाणारा असतो, खवय्या, खादाड, अशा पद्धतीने आपण त्यांना शब्द देतो. असतात बघा काही लोक जे खूप खातात, सारखं काही ना काही खातच असतात, त्यांना आपण खवय्या किंवा खादाड असे म्हणतो मित्रांनो. पुढे बघा, जो परक्यांच्या कामात नाक खुपसतो, म्हणजे उगा दुसरं जे काम करत आहे तिथं जाऊन काहीतरी बोलणं किंवा काहीतरी सांगणं, सल्ला देणं किंवा उगा दुसऱ्यांचे जे जे त्यांनी त्यांनी कामं करत असतात तिथं जाऊन उगा नाक खुपसा करायचं किंवा आपले एक उपस्थिती दर्शवायची, त्याला आपण काय म्हणतो? ढवळ्या किंवा नाक खुपसरा म्हणतो. कामात नाक खुपसतो, उगा सारखं सारखं मध्ये मध्ये येतं, त्यांना आपण ढवळ्या अशा पद्धतीने शब्द दिलेला आहे. जो कोणतेही काम वेळेवर करतो त्यांना काय म्हणतो? समय पालक, वेळेचा काटेकोर, म्हणजे समयचं पालन करणारा, म्हणजे वेळेचं पालन करणारा, त्याला आपण कोणतेही काम वेळेवर करणाऱ्या गोष्टीला म्हणतो. इथं हा माणूस वेळेला खूप महत्त्व देत असतो. तुम्हीही वेळेला खूप महत्त्व द्या मित्रांनो. ओके, पुढे बघा, जो नेहमी आनंदी असतो, आनंदी असतो त्याला काय म्हणतो? आनंदी किंवा हसतमुख. जो नेहमी आनंदी असतो त्याला हसतमुख किंवा आनंदी असे आपण म्हणतो मित्रांनो. पुढं, जो फार कंजूस असतो, जो पैसाच खर्च करत नाही, आपल्याकडनं जाऊच द्यायचं नाही, दुसऱ्यांकडनं जेवढे ते येऊ दे, परंतु आपल्याकडनं काही खर्च करायचं नाही, त्यांना आपण काय म्हणतो? मितव्ययी किंवा कंजूस. मितव्ययी शब्द लक्षात ठेवा, मितव्ययी अशा पद्धतीने. पुढं, जो चोरी करतो त्याला आपण चोर किंवा चोरटा म्हणतो. ओके मित्रांनो, तुम्हाला हे खूप साधे साधे शब्द वाटत असतील, परंतु आपण हळूहळू या ठिकाणी लेवल वाढवत जाणार आहोत मित्रांनो. म्हणजे पहिले 1-2 दिवस, 4-5 दिवस आपण एकदम साधे साधे शब्द ठेवूया, मग हळूहळू तुमचं या ठिकाणी इंटरेस्ट वाढेल मित्रांनो. त्यामुळे आपण साधे साधे या ठिकाणी शब्द ठेवले आधी. जो मारामारी करायला नेहमी तयार असतो त्याला आपण काय म्हणतो? भांडखोर. जो मारामारी करायला तयार असतो त्याला भांडखोर म्हणतो. असंच बघा काही तुमचे मित्र वगैरे असतील किंवा कोण तुमचे नातेवाईकातले किंवा कोण काही समाजातले लोक असतात, ते भांडखोर असतात. ओके, पुढे बघूया.
जो इतरांना मदत करणारा त्याला काय म्हणतो? उपकारी किंवा मदतवीर म्हणतो मित्रांनो. त्यांना काय म्हणतो? उपकारी किंवा मदतवीर, जो इतरांना नेहमी मदत करत असतो. पुढं, जो निसर्गावर प्रेम करतो त्याला काय म्हणतो आपण? निसर्गप्रेमी. निसर्गावर प्रेम करणारा माणूस म्हणजे ज्यांना झाड लावून आवडतं किंवा कुठेही इकडे तिकडे कचरा न टाकणारे जे लोक असतात, सुशिक्षित लोक थोडक्यात निसर्गप्रेमी असतात. ओके, त्यांना आपण निसर्गप्रेमी म्हणतो. सगळ्यात मोठा निसर्गप्रेमी आपला शेतकरी आहे मित्रांनो. ओके, पुढे बघूया. आता हे झाले शब्दसमूह. आता आपण 10 शब्दसमूह बघितले. आता बघा म्हणी. आता आपल्याला म्हणी बघायची आहेत मित्रांनो. ओके, पुढे बघा, उंटाच्या तोंडाला जिरे, याचा अर्थ काय आहे? तर गरजेपेक्षा कमी मिळणे. आता उंटाला मित्रांनो जिरे तुम्ही खाऊ घालाव तर किती पोटा किती बसणार आहे त्याला, म्हणजे याचा अर्थ झाला तुम्हाला 3 दिवस जेवण दिले नाही आणि चौथ्या दिवशी फक्त एक घास दिला, असा त्याचा अर्थ झाला. त्यामध्ये उंटाच्या तोंडाला जिऱ्याचं गरजेपेक्षा कमी मिळणे. आपल्याला गरज आहे 100 गोष्टींची, परंतु त्यापैकी एकच गोष्ट मिळणे, यालाच आपण काय म्हणतो मित्रांनो? उंटाच्या तोंडाला जिरे. वाक्य बघा, एवढ्या महागाईत हे पैसे म्हणजे उंटाच्या तोंडाला जिरे. महागाईत जेवढं किती कम पैसा जरी असला तरी कमीच आहे मित्रांनो. पुढं, चोराच्या उलट्या बोंबा, याचा अर्थ काय? चुकीचा माणूसच ओरडतो. म्हणजे चोर स्वतः चोरी करतो, परंतु तो काय म्हणतो? लयच ओरडतो तो, बाकी सगळे शांत उभारलेले असतात, परंतु तोच जो चुकी करणारा माणूस असतो तोच जास्त ओरडतो. म्हणून त्याला मग काय म्हणतो? चोराच्या उलट्या बोंबा. जो दोषी व्यक्ती असतो तो जास्त ओरडत असतो. स्वतः उशीर आला आणि इतरांना ओरडतो, चोराच्या उलटा बोंब्या असतात लोक, यालाच आपण म्हणतो मित्रांनो. पुढे बघा, वेळ आली की बुद्धी येते, म्हणजे गरज पडल्यावर शहाणपण येतो. म्हणजे वेळ आली ज्यावेळेस तुम्ही बाहेर पडाल मित्रांनो. आता आपल्याला आई वडील खाऊ घालतात, काय आपल्याला अनुभव येत नाही की बुद्धी नसते मित्रांनो. जर तुम्हाला बुद्धी पाहिजे असेल, जर तुम्हाला हुशारपणा पाहिजे असेल, जर तुम्ही चालाख होण्याचा प्रयत्न करत असाल मित्रांनो, तर बाहेर पडा मित्रांनो, काम करा, स्वतःचं पोट स्वतः भरण्याचा प्रयत्न करा किंवा स्वतःची गरजा स्वतः पूर्ण करा. त्यावेळेस तुम्हाला बुद्धी येते. म्हणजे वेळ आली की बुद्धी येते. ज्यावेळेस तुम्ही बाहेर कामाला ज्यावेळेस निघाल, त्यावेळेस तुम्हाला सरकारी नोकरी ज्यावेळेस भेटेल मित्रांनो, त्यावेळेस तुम्हाला बुद्धी मात्र नक्की येणार. म्हणजे बाहेर पडलं पाहिजे, वेळ आली की बुद्धी येते. म्हणजे माणूस ज्यावेळेस कमवायला लागतो त्यावेळेस बुद्धी येते, अशा त्याचा अर्थ झाला. पुढे बघा, हात धुवून मागे लागणे म्हणजे सतत त्रास देणे. हात धुवून मागे लागणे, वाक्य बघा, एकदा बोललं म्हणून तो हात धुवून मागे लागला, म्हणजे सतत त्रास देत असतात. मोस्टली हे जर जॉब वगैरे करत असाल तर त्या ठिकाणी जे साहेब वगैरे असतात त्या ठिकाणी ते सतत हात धुवून मागे लागतात, काम करा, हे करा, ते करा, अशा पद्धतीने. तर हे हात धुवून मागे लागणे यालाच म्हणतात मित्रांनो. पुढे बघा, आगीत तेल ओतणे म्हणजे भांडण वाढवणे किंवा राग वाढवणे. भांडण होतं त्यात तो आगीत तेल ओततोय, म्हणजे आधीच भांडण झालेलं आहे, आधीच परिस्थिती गंभीर आहे, त्यामध्ये अजून थोडं वाढवण्याचा प्रयत्न बोलून किंवा समोरच्याला काहीतरी दोन चार गोष्टी उलट सुलट बोलून वाढवण्याचा प्रयत्न करतात. असे लोक समाजात खूप भेटतात, त्यालाच आपण काय म्हणतो? आगीत तेल ओतणे. ओके, पुढं दोन वेळची भाकर मिळणे, दोन वेळची भाकर मिळवणे याचं साधं जगणं निभावणे याचा अर्थ होतो. फक्त दोन वेळची भाकर जर मिळत असेल एका व्यक्तीला, त्यांना आपण काय म्हणतो? दारिद्र्य रेषेखालील व्यक्ती असे म्हणतो. परंतु दोन वेळची भाकरी मिळणं सुद्धा खूप कठीण आहे मित्रांनो आजच्या म्हणजे भारतासारख्या देशामध्ये मित्रांनो, कारण का खूप आहे बेरोजगारी, खूप आहे मित्रांनो. त्यामुळे दोन वेळची भाकरी मिळणं म्हणजे एकदम साधं जगणं, काय जेवणाचं पुरतं झालं बस, पुढं काय तुम्हाला मी पिक्चर बघून येतो आठवड्याला एक, इकडं फिरायला जातो तिकडं फिरायला जातो, महिन्यातनं दोन वेळा हॉटेलमध्ये जेवायला जातो, ते नसणार या ठिकाणी. दोन वेळचं जेवण म्हणजे साधं जगणं निभावणं मित्रांनो, याचा अर्थ. पुढं बघा, पाण्यात पाय ठेवणे म्हणजे धोक्यात पडणे. पाण्यात पाय ठेवणे, आता मोठं एक समुद्राचं लाट आहे, त्यामध्ये पाय जाऊन ठेवा तुम्ही, काय धोक्यातच पडणे याचा अर्थ. वाईट दोस्तीत पडला की पाण्यात पाय ठेवतो, म्हणजे धोक्यात पडणे, एखाद्या कठीण परिस्थितीत येणे, म्हणून पाण्यात पाय ठेवू नका. ओके, म्हणजे तसं ठेवा त्याचं. मित्रांनो म्हणी कसं असतात, जे वर्ण जे अर्थ दिसतो तो त्याचा अर्थ नसतो, आतून वेगळा अर्थ असतो, म्हणूनच हे म्हणी आहेत. ओके, पाण्यात पाय ठेवणे म्हणजे धोक्यात पडणे. पुढं विंचू शेंडीवर बसणे याचा अर्थ काय? गंभीर परिस्थिती निर्माण करणे. एक लहान म्हणजे विंचू शेंडीवर बसणे याचा अर्थ, आता या ठिकाणी शेंडीवर बसलेलं आहे, काय म्हणताय, चुकीची भाषा वापरून ती विंचू शेंडीवर बसवलं, म्हणजे गंभीर परिस्थिती, एकदम विंचू शेंडीवर बसवलेलं आहे म्हणजे गंभीर परिस्थिती निर्माण केली आहे. चुकीची भाषा वापरून तू विंचू शेंडीवर बसवलं असं आपण म्हणतो. एखादं काहीतरी भांडण बिंडण झालं, त्याने दोन गोष्टी बोलले, आपण दोन गोष्टी बोललो, परंतु आपल्याकडून काही खूपच भयानक अशी गोष्टी जर निघून गेले तर आपण म्हणतो त्याला विंचू शेंडीवर बसणे मित्रांनो. पुढे बघा, आभाळ फाटणे याचा अर्थ मोठं संकट येणे. आभाळ शक्यतो फाटत नाहीये मान्सून मध्ये वगैरे, तुम्हाला म्हणजे फाटतो तसा, परंतु मोठं संकट येतो ज्यावेळेस आभाळ फाटतो मित्रांनो. भयानक अशा प्रकारचं पूर येतं. पूर्ण जर या ठिकाणी पाऊस असं पूर्ण धबधब्यासारखं आभाळातनं पाणी पडत असतं. तुम्ही म्हणजे शक्यतो भारतामध्ये अशा गोष्टी होत नाहीत, परंतु ज्यावेळेस विदेशाचे तुम्ही मोबाईल वगैरे रील्स वगैरे बघितलं असेल, व्हिडिओज बघितला असेल, आभाळ फाटलं की मोठ्या प्रमाणात पूर येतं मित्रांनो, म्हणजेच संकट निर्माण होतं. नोकरी गेली आणि त्याच्यावर आभाळ फाटलं, याचा वाक्यात उपयोग मित्रांनो. पुढे बघा, डोळे उघडणे म्हणजे खरी परिस्थिती कळणे, म्हणजे फसवणूक झाल्यावर त्याचे डोळे उघडले याचा अर्थ होतो. डोळे उघडणे म्हणजे खरी परिस्थितीचं हे होणं, माहीत होणं. आता तुम्हाला एखादी गोष्ट जर माहीत नसेल, ज्यावेळेस तुम्ही तिथं गेला, अनुभव केला, तुम्ही म्हणता माझे डोळे उघडले तिथं जाऊन, तर याचा अर्थ खरी परिस्थिती आपल्याला समजणं मित्रांनो. ओके, पुढे बघा मित्रांनो, हे झाले आपलं आता म्हणी आणि शब्दसमूह. आता बघूया आपण समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द. ओके, पुढे बघा शब्द, पहिला शब्द काय? परिपक्व. परिपक्व म्हणजे ज्याला सगळे येतं, प्रगल्भ म्हणजे हाय सगळे येण्यासारखं आहे त्याला. समानार्थी शब्द काय त्याचं? प्रगल्भ, विवेकी किंवा सुज्ञ, ज्याला सगळे येतं. परिपक्व म्हणजे एकदम मजबूत अशा पद्धतीने, म्हणजे त्याला सगळ्या गोष्टी माहित आहेत. विरुद्धार्थी अपरिपक्व किंवा बालिश किंवा अविचारी, ज्याला काहीच माहित नाही, ज्याला काहीच येत नाही अशा पद्धतीनं लोकांना. पुढचा शब्द निष्पक्ष म्हणजे तटस्थ, मी कोणत्याही पक्षाचं नाही. समानार्थी तटस्थ, न्याय, पक्षपात रहित, पक्षपात रहित लोक असं. विरुद्धार्थी पक्षपाती, अन्यायी, पूर्वग्रह दूषित. निष्पक्ष न्याय, अन्याय करणारा किंवा पक्षपात करणारा किंवा पूर्वग्रह दूषित. पुढं शब्द दुरुस्त म्हणजे ठीक आहे सगळं. समानार्थी सुधारित, योग्य किंवा बरोबर अशा पद्धतीने याचे समानार्थी शब्द. विरुद्धार्थी चुकीचा, अयोग्य, दोषपूर्ण, काहीतरी दोष आहे अशा पद्धतीने. पुढचा शब्द आहे अनिवार्य. अनिवार्य तुम्हाला येणं अनिवार्य आहे. पुढं समानार्थी शब्द काय त्याचा? आवश्यक आहे, बंधनकारक आहे, अपरिहार्य म्हणजे तुम्ही सोडू शकत नाही. पुढं विरुद्धार्थी काय आहे जे अनिवार्यचे? ऐच्छिक, तुम्ही यायचं असेल तर या, नाहीतर नाही. अनावश्यक किंवा टाळण्याजोगे त्याला आपण म्हणतो मित्रांनो. पुढं बघा पुढचे शब्द काय, पुढचं स्पष्ट.
स्पष्ट आहे. समानार्थी शब्द सुस्पष्ट, ठळक आणि स्वच्छ. पुढे विरुद्धार्थी अस्पष्ट, धूसर किंवा गोंधळलेला. ओके, पुढे बघू शब्द काय मग पुढचं सक्षम, ज्याला सक्षम आहे तो, कॅपॅसिटी आहे त्याकडे. समानार्थी पात्र, कार्यक्षम, समर्थ याला आपण म्हणतो. विरुद्धार्थी शब्द काय आहेत? अक्षम, अपात्र किंवा दुर्बल. ओके, पुढे बघा प्रामाणिक. प्रामाणिकचा समानार्थी सचोटीचा, निष्ठावान, विश्वासू. विरुद्धार्थी अप्रामाणिक, बेईमान, फसवणूक करणारा. हे असे गोष्टी आहे त्याची. पुढं विलंब, वेळ होणं, त्याला समानार्थी उशीर, दिरंगाई, टाळाटाळ. पुढं विरुद्धार्थी तात्काळता, वेग, तत्परता. विरुद्ध विलंब, उशिराचा उदर लवकर किंवा वेगानं, अशा पद्धतीने. पुढं शब्द काय होतो? संवेदनशील. संवेदनशील, संवेदनशील याचा अर्थ काय? इमोशनल इंग्रजीमध्ये तुम्ही कळालं असेल तुम्हाला. समानार्थी हळवा, जाणीवशील, भावनाशील, म्हणजे ज्याला भावना कळतात, ज्याला जाणीव असते परिस्थितीची, जो हळवा असतो तो. विरुद्धार्थी निष्ठूर, कठोर, भावनाहीन, ज्याला भावनाच नाही त्याला आपण काय म्हणतो? असंवेदनशीलचा, म्हणजे संवेदनशीलचा विरुद्धार्थी शब्द. पुढं औपचारिकता, फॉर्मॅलिटी. समानार्थी शब्द काय? शिस्तबद्ध, नियमबद्ध, अधिकृत. पुढं विरुद्धार्थी अनौपचारिक, स्वैर, बिनधास्त, म्हणजेच काही या ठिकाणी रूल्स रेग्युलेशन नाहीत मित्रांनो. तर हे झाले मित्रांनो तुमचे म्हणी, शब्दसमूह, समानार्थी शब्द आणि विरुद्धार्थी शब्द. असेच प्रकारे आपण सिरीजचे व्हिडिओ या ठिकाणी चालू ठेवणार आहोत मित्रांनो कंटिन्यू. त्यामुळे चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा आणि तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया मित्रांनो डे 3 मध्ये. धन्यवाद.